नमस्कार, ज्योती रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण प्रवासामध्ये किंवा मग मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी खारी शंकरपाळी कशी बनवायची याचीच रेसिपी बघणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता शंकरपाळी किती खुसखुशीत अशी झालेली आहे. ही शंकरपाळ्यासाठी मैद्याचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाण कसं घ्यायचं याशिवाय भरपूर टिप्ससोबत मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक व शेअर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला आपण करूया सुरुवात. तर मी इथं घेतलेला आहे दोन कप मैदा. तर मैदा अगदी कपामध्ये हलक्या हाताने भरायचा, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. तुम्ही कुठल्याही वाटी कटोरीने सुद्धा माप घेऊ शकता. तर मी इथं दोन कप मैदा वापरलेला आहे. हे मैदा आता मी चाळून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चम्मच इथं जिरे वापरलेले आहे. त्यानंतर इथं एक चम्मच मी इथं ओवा घेतलेला आहे. हातावर ओवा थोडा चोळून घ्यायचा, यामुळे फ्लेवर खूप छान येतो खारी शंकरपाळीला. त्यानंतर जेवढा आपला मैदा आहे त्याच्या पाव कप आपल्याला इथं तेल वापरायचं आहे. तेल हे साधंच आहे, जे आपण स्वयंपाकघरात वापरतो ते अजिबात गरम वगैरे केलेलं नाही आहे. तर त्यामुळं इथं कच्चंच तेल घालायचं आणि कच्चं तेल घातल्यानंतर याला व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित सर्व बाजूंनी आपल्या मैद्याला हे तेल लागलं पाहिजे. तर प्रमाण हे अगदी योग्य ठेवा, त्यामुळे शंकरपाळी अगदी खुसखुशीत अशी तयार होतात. तर हे तेल पूर्ण याला चोळून चोळून लावून घ्यायचं मैद्याच्या पिठाला. त्यानंतर आपण इथं पाणी घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी अशी मूठ बांधल्या जाते असं आपल्याला तेल इथं वापरायचं आहे. तर यानंतर आपण इथं थोडं थोडं पाणी घालून याची छानशी कणिक मळून घेणार आहोत. तर त्याच कपाने मी इथं एक कप पाणी घेतलेलं आहे. पाणी अगदी हळू टाकायचं, कारण आपल्याला याची घट्टसर कणिक मळायची आहे. कणिक जर पातळ झाली तर मैद्यामध्ये जेव्हा आपण पाणी खूप घालतो तेव्हा मग शंकरपाळी तेल पितात, तर घट्टसर कणिक लावून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता घट्ट अशी कणिक इथं मी लावलेली आहे. आणि इथं पाण्याचं प्रमाण बघा तुम्ही, त्याच कपाने मी इथं अर्धाच कप पाणी लागलेलं आहे कणिक भिजवायला, अर्धा कप पाणी शिल्लकच आहे. आता हे कणिक आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिट झाकल्यानंतर आता आपण या कणकेवर थोडंसं तेल टाकून घेऊ आणि याला पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊ. यानंतर मऊ अशी कणिक आपली इथं तयार होते.
तर ही कणिक आता व्यवस्थित हिचे चार गोळे तयार करून घ्यायचे. तर चपातीला ज्याप्रमाणे आपण कणकेचा गोळा तयार करतो त्याप्रमाणे आता इथं याचे गोळे तयार करून घ्यायचे, कारण मैद्याचं जे कणिक असतं त्याला खूप लवकर क्रॅक येतात, त्यामुळे व्यवस्थित चोळून चोळून याचे छान कणकेसारखे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर आता या पद्धतीनं मी सगळे कणकेचे इथं गोळे तयार करून घेतलेले आहे. आता आपण याला लाटून घेऊया. तेलाचा हात किंवा मग मैद्याचा थोडासा पिठाचा छिडकाव करून आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. तर आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो त्याचप्रमाणे याची पोळी लाटून घ्यायची, फक्त चपातीपेक्षा थोडी जाडसर ठेवायची. तर तुम्ही बघू शकता आता मी याची पूर्णपणे पोळी लाटून घेत आहे आणि लाटल्यानंतर मी तुला तुम्हाला याचं प्रमाणसुद्धा दाखवेल की ही कितपत जाड झालेली आहे किंवा कितपत पातळ आहे. तर जेवढी जमेल तेवढी मोठी पोळी लाटून घ्यायची. तर तुम्ही बघा ही इतपत जाड ठेवायची. आता यापेक्षा आपल्याला पातळ अजिबात करायची नाही. तर याच्या साईडच्या जे कडा आहेत त्या आपण कापून घेऊ सुरीच्या मदतीनं, कारण आपल्याला शंकरपाळीचा आकार जसा हवा आहे तसा मग त्यानंतर शेप देता येतो. तर मी याचे पूर्ण चौकोनी असा आकार तयार करत आहे, कारण मी शंकरपाळी आता जी बनवणार आहे ते एक एक इंचाचे असे लांबट आकाराचे तुकडे बनवणार आहे. तर तुम्हाला जे पण आकार शंकरपाळीचा हवा असेल ते तुम्ही इथं तयार करू शकता. तर लांबट आकाराची शंकरपाळी अतिशय कुरकुरीत अशी होतात, म्हणून मी थोडीशी लांबट आकाराची शंकरपाळी इथं तयार करून घेते. तर तुम्ही बघा मी आता एकदम एक एक इंचाचे असे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहे. तर पूर्ण हे शंकरपाळे जे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि काढून घेतल्यानंतर आपण याला लगेचच तेलामध्ये फ्राय करणार आहोत. तर आता हे पूर्ण शंकरपाळी मी काढून साईडला ठेवले. त्यानंतर थोडं कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि एक पिठाचा गोळा टाकून बघायचा. तेल छान आपलं गरम झालेलं आहे आणि मध्यम आचेवरच याला आता आपण शंकरपाळींना तळून घेणार आहोत. लक्षात असू द्यावं, शंकरपाळी खूप मोठ्या गॅसवर अजिबात तळायची नाही, कारण शंकरपाळी वरतून मग तळल्या जातात आणि मध्ये कच्चेच राहतात. तर पूर्ण शंकरपाळी जी आहे ती आता मी टाकून घेते तेलामध्ये आणि टाकल्यानंतर ही शंकरपाळी थोडी हलवून घ्यायची आणि व्यवस्थित सो सोडून घ्यायची. एकमेकाला चिपकलेली असतात ती तेलामध्ये लगेच सुटतात. थोडंसं हलक्या हाताने ही प्रोसेस करायची आणि मध्यम आचेवरच ही शंकरपाळी आपल्याला छान अशी गुलाबी रंग येईपर्यंत खरपूस अशी तळून घ्यायची आहे. तर लक्षात असू द्यावं, गॅसची आच मध्यम ठेवायची, खूप जास्त मोठी करायची नाही, नाहीतर शंकरपाळी खूप लवकर जळतात. तर तुम्ही बघा हे बुडबुडे अगदी थोडे थांबलेलेच आहे. अगदी थोडंसं आता याचा गुलाबी रंग येऊ द्यायचा आणि लगेच शंकरपाळी काढून घ्यायची, कारण शंकरपाळी काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि याचा रंग पुन्हा काढल्यानंतर सुद्धा बदलतो. तेव्हा थोडंसं आता आपण याला उलटपालट करून दोन मिनिट परतून घेणार आहोत आणि परतल्यानंतर आता आपण याला काढून घेऊया. तर अगदी दोन ते तीनच मिनिटात आपली शंकरपाळी अगदी छान अशी कुरकुरीत तयार होतात. तर तुम्ही बघा अगदी गुलाबी गुलाबी रंग याचा दिसत आहे आणि आपण याला आता काढून घेऊया. तर या प्रोसेसवर आणि या स्टेजवर ही आता शंकरपाळी काढून आपण एका प्लेटमध्ये घेऊया. तर याच पद्धतीनं आता मी दुसरीसुद्धा शंकरपाळी इथं तयार करून घेते आणि थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही बघा याचा कलर थोडा चेंज होतो. तर आता मी ही शंकरपाळी या पद्धतीनं इथं तयार करून घेतलेली आहे. दुसरीसुद्धा राहिलेली शंकरपाळी मी इथं तयार करून घेणार आहे आणि ती शंकरपाळी मी इथं तेलामध्ये टाकून तळूनसुद्धा घेते. तर याच पद्धतीनं आता राहिलेली शंकरपाळी पूर्ण आपण इथं तयार करून घेऊया. तर ही शंकरपाळी दुसरीसुद्धा बॅच मी इथं तयार करून घेतलेली आहे आणि दुसरीसुद्धा बॅच आता आपण थंड करण्यासाठी साईडला काढून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता माझी.
पूर्ण शंकरपाळी जी आहे ते इथं तयार झालेली आहेत. अगदी छान खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी इथं दहा मिनिटात तयार होतात. तर तुम्ही बघू शकता अगदी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी इथं तयार होतात. अगदी प्रवासामध्ये किंवा मग मधल्या वेळामध्ये मुलांना किंवा आपण डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो अशी ही झटपट अशी शंकरपाळी तयार होतात. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.